नरेंद्रभाई मोदी हे अलौकिक व्यक्तिमत्व असून त्यांच्या नेतृत्वाखाली भारत हा जागतिक महासत्ता बनेल. त्यांना दीर्घायुष्य लाभो व त्यांनी हाती घेतलेल्या कार्याला यश प्राप्त होवो, अशा शुभेच्छा भाजपाचे वरिष्ठ नेते माधवराव भंडारी व पुणे शहर अध्यक्ष धीरजजी घाटे यांनी दिल्या. नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारताची आज सगळं जग दखल घेत असून भारत हा महासत्ता बनेपर्यंत पंतप्रधानपदी मोदीजी राहावेत, अशी कामना देखील माधवराव भंडारी यांनी व्यक्त केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने कोथरूडच्या मृत्युंजयेश्वर मंदिरात मार्कंडेय यज्ञ व सप्तचिरंजीव पूजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाचे संयोजन भाजपाचे प्रदेश प्रवक्ते संदीप खर्डेकर, भाजपा उद्योग आघाडी प्रदेश उपाध्यक्ष विश्वजीत देशपांडे व नगरसेविका मंजुश्री खर्डेकर यांनी केले. यावेळी भाजपा शहर सरचिटणीस पुनीत जोशी, युवा मोर्चाचे शहराध्यक्ष दुष्यंत मोहोळ, नगरसेवक दीपक पोटे, सुशील मेंगडे, जयंत भावे, माधुरीताई सहस्त्रबुद्धे, प्रशांतजी हरसुले, शहर उपाध्यक्ष विठ्ठल बराटे, पुणे जिल्हा नियोजन समितीचे सदस्य डॉक्टर संदीप बुटाला, सुयश गोडबोले, बापूसाहेब मेंगडे, गिरीश खत्री, प्रभाग एकोणतीसच्या अध्यक्ष एड प्राची बगाटे, राजेंद्र येडे, शंतनू खिलारे, शरद लेली, गौरी करंजकर, कल्पना पुरंदरे, जयश्री तलेसरा, पूनम कारखानीस, अपर्णा लोणारे, छाया सोनवणे, शुभांगी सुदामे, जागृती कणेकर, कल्याणी खर्डेकर, डॉक्टर मृणाल इनामदार, वृषाली खेकदार, सुलभा जगताप, दिलीप उंबरकर, दीपक पवार, प्रतीक खर्डेकर, सुमित दिकोंडा, सतीश कोंडाळकर, बाळासाहेब धनवे, योगेश करपे, स्वाती माणकर, विवेक विप्रदास, सुनील कटारिया, सुभाष झानपुरे, मंगल शिंदे, रत्ना कटारिया, भाग्यश्री साठे, मंगल जाधव, श्रीपाद सुभेदार मालसुरे, जगदीश डिंगरे व मान्यवर उपस्थित होते. हा यज्ञ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दीर्घायुष्य लाभो आणि त्यांना आरोग्य संपन्न लाभो यासाठी करण्यात आल्याचे संदीप खर्डेकर व विश्वजीत देशपांडे यांनी स्पष्ट केले. पूर्णाहुतीच्या वेळी उपस्थित असलेल्या सर्वांच्या कुटुंबियांना देखील ह्या यज्ञाचा लाभ होईलच, पण सकल समाजाला यातून आरोग्य संपन्नता लाभावी अशी प्रार्थना असल्याचे नगरसेविका मंजुश्री खर्डेकर म्हणाल्या. यावेळी माधवराव भंडारी, मंजुश्री खर्डेकर, सुशील मेंगडे, दीपक पोटे, जयंत भावे, माधुरी सहस्त्रबुद्धे यांच्या हस्ते क्रिएटिव्ह फाउंडेशनच्या वतीने विविध संस्थांना आरोग्य किटचे वाटप करण्यात आले. यात प्रामुख्याने देव देव देवेश्वर संस्थानचे रमेशजी भागवत, जगन्नाथजी लडकत, अखिल भारतीय ब्राह्मण संघाचे जिल्हाध्यक्ष मंदार रेडे, विजय शेखदार, परशुराम हिंदू सेवा संघाचे ऋषिकेश सुमंत, स्वामी अंगण वृद्धाश्रमाच्या आनंद जोशी, गराड ब्राह्मण संघाचे गिरीश शेवडे, महाराष्ट्र ब्राह्मण महासभा मयुरेश अरगडे, चैतन्य जोशी, तुषार निंबर्गी, अखिल ब्राह्मण मध्यवर्ती संस्था नाशिक पुणे केंद्राचे मकरंद मानकीकर, आम्ही सारे ब्राह्मणचे भालचंद्र कुलकर्णी, श्री राजस्थानी श्री राजस्थानी छतन्याती विप्र मंडळचे मनोज पंचारिया यांना आरोग्य किट ज्यात उच्च रक्तदाब तपासणी यंत्र, शुगर तपासणी यंत्र, प्रथमोपचार पेटी भेट देण्यात आली. अभिनव पद्धतीने नरेंद्रभाई मोदी यांना शुभेच्छा दिल्याबद्दल उपस्थितांनी समाधान व्यक्त केले. या यज्ञाचे पौरोहित्य ऋषिकेश रत्नाकर सुमंत, चैतन्य दिगंबर जोशी, योगेश काजरेकर, महेश नरेकर, प्रशांत कुलकर्णी यांनी केले. मंत्रोच्चाराने अत्यंत प्रसन्न वातावरणात हा यज्ञ पार पडला.